आमचा जन्म भृगुवंशात झाला, ब्राह्मणाच्या घरी झाला, पण ब्राह्मणातलं आम्हाला काही कळत नाही, ब्राह्मणातलं काही येत नाही, आणि ब्राह्मणाने सांगितलं तरी जमत नाही. विठ्ठल. त्याने ब्रह्म जाणले तो ब्राह्मण आहे. तुका म्हणे गेल्या षडउर्मी अंग सांडोनिया मग ब्राह्मण तो. क्षेपक प्रमाणे तुकोबाराय म्हणतात, दोन शरीराच्या, दोन मनाच्या, दोन प्राणाच्या या सहा उर्मी ज्याच्या सांडून गेल्यात तो ब्राह्मण आहे. ज्याने ब्रह्म जाणले तो ब्राह्मण आहे. अगदीच वेगळं झालं तर त्याला तप करायचं माहिती, साधना करायची माहिती आहे आणि ज्याला आशीर्वाद द्यायची माहिती आहे त्याला ब्राह्मण म्हणतात. विठ्ठल. भागवताच्या सुरुवातीला तुम्ही अगदी प्रथम स्कंदामध्ये परीक्षितीला शाप दिल्यानंतर शमीक ऋषीला शमीक ऋषीला जेव्हा शाप दिलाय शमीक ऋषींनी, तेव्हा त्याच्या वडिलांनी सांगितलं, शृंगीने शृंगीला सांगितलं, बाळा तू शाप दिलाय बरोबर आहे, तू तुझं वय नाहीये, तुझं वय आहे ते तप करण्याचं आहे, भजन करण्याचं आहे.
विनयाला एक हार टाकायचा, विनयाला हार टाका, विनयाला टाकले नाही. एक हार त्यांना टाकायला पाहिजे, एक हार विनयाला टाकायला टाका त्या.
आपण ब्राह्मण आहोत, आपण ऋषी आहोत, आपला जन्म तपश्चर्या करण्यासाठी आहे, साधना करण्यासाठी आहे, सेवा करण्यासाठी आहे, आशीर्वाद देण्यासाठी आहे, शाप देण्यासाठी नाही. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर दावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहू, जो देवांशिल तो ते लाहो प्राणदात, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नीती लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. हे सांगण्यासाठी आपला जन्म आहे. विठ्ठल. भगवान मार्कंडे, आपल्याकडे आठ चिरंजीव आहेत, सात आपल्याला परिचित आहेत, त्यातले आठवे मार्कंडे आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश विभीषण यथो परशुरामस्य सप्तेत चिरंजीव चिरंजीविन आणि मार्कंडेय तथाष्टमम. आठवे मार्कंडेय आहे. आपल्या सर्वांना त्यांचा परिचय आहे. ते चिरंजीव आहेत आणि ते तपश्चर्या. आपल्याकडे नर्मदा जी परिक्रमा केली जाते ती सगळ्यात मोठी नर्मदा परिक्रमा मार्कंडेय यांनी केली आणि मार्कंडेयाला एक नर्मदा परिक्रमा करायला अठ्ठावीस वर्ष लागली. विठ्ठल विठ्ठल. नर्मदेला धरून ज्या नद्या आहेत, इतर ज्या नद्या आहेत त्या नद्या उपनद्यांना सुद्धा परिक्रमा करत त्यांना न ओलांडता परिक्रमा केली म्हणून त्यांना अठ्ठावीस वर्ष लागली. तशी एक परिक्रमा करण्याचा नियम आहे तीन वर्षे तीन महिने तेरा दिवस, तीन वर्षे तीन महिने तेरा दिवसाची एक परिक्रमा आहे, नियमाची परिक्रमा आहे. बाकी तीन महिन्यातही करता येते. विठ्ठल विठ्ठल. त्यांचा शब्द येते, विंदेन परापरारविंदम मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. त्यांना बालमुकुंद परमात्म्याचं दर्शन झालं. एका वडाच्या पानावर म्हणा, पिंपळाच्या पानावर म्हणा, त्यांना परमात्म्याचं दर्शन झालं. परमात्मा बालस्वरूपात त्यांना दिसले, त्यांनी पाहिलं आणि मायेचं दर्शन झालं. भगवान शिव पार्वतीने त्यांना वरदान दिलं आणि त्या वरदानाच्या द्वारा त्यांनी भागवताची म्हणजे देवी भागवताची मार्कंडेय पुराणाची रचना केली. विठ्ठल. दुर्गा सप्तशती नावाचा ग्रंथ आहे, त्यांचाच आहे आणि तो फार पवित्र आहे. सावर्णी मनु नावाला नावाच्या राजाला उपदेश केलेला आहे. सातशे श्लोक आहेत. सातशे श्लोक म्हणजे सातशे मंत्र आहेत. जारण, मारण, उच्चाटन या तिन्ही क्रिया त्या ग्रंथामध्ये आहे. जे दुर्गा सप्तशतीमध्ये आहे तेच भगवान ज्ञानोबराच्या ज्ञानेश्वरीत आहे. हा, गीता जाणा सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती, गीता सप्तशती जाणा आणि मंत्र प्रतिपाद्य भगवती जाणा. ये सातची बोलाचे नव्हे शास्त्र, संसार जनिते शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरी ये. या मंत्राचा विचार आहे, त्या अक्षराचा विचार आहे. ती अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चित कळिता उजळिया श्रीकृष्णे. असं त्या गीता सप्तशती आणि ज्ञानेश्वरी तिघांचा अधिकार आहे. विठ्ठल. त्या सप्तशतीतला एक मंत्र सर्वांच्या पाठात आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना पाठ, मोडका तोडका वाकडा तिकडा कसं का असेना, वाकडा तिकडा असेना पण भाव सरळ असावा, ही मुद्दा, हा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. मग त्याचा भाव सरळ आहे. भाव सरळ होण्यासाठी जी क्रिया आहे त्या क्रियेचं नाव आहे साधू, त्या क्रियेचं नाव आहे संत सज्जन. भगवान तुकोबाराय या अभंगामध्ये सज्जनाचा गुणविशेष स्वभावविशेष प्रतिपादन करत असताना आता सज्जन कोणाला म्हणायचं असा विचार केला तेव्हा त्यांच्या पुढे चार उदाहरणं आली, चार दृष्टांत आली. चार दृष्टांत आली म्हणजे काय? वृक्ष या जातीमध्ये, वृक्ष या जातीमध्ये चंदन तुकोबारायांना संत दिसले. संत संताची तुलना करत असताना वृक्ष या जातीमध्ये चंदन संत दिसले. आणखी दगड या जातीमध्ये परीस संत दिसले. प्रकाश देणाऱ्या पदार्थामध्ये दिवा संत दिसला आणि गोडी देवा बिड्यांच्या पदार्थामध्ये साखर संत दिसले. पण आता याच्यामध्ये काहीतरी अवगुण असतील, पण संतामध्ये अवगुणच नाही हे तुकोबारायांना सांगायचं. विठ्ठल. चंदनाचं झाड आपल्याकडं नाही, तसं लोक आम्हाला चंदन लावतात. कळलं तर बरं होईल. विठ्ठल. कळलं, फक्त बाउन्सर जाऊ देऊ नका. विठ्ठल.
चंदन आपल्याकडे नाही, साऊथ मध्ये, दक्षिणेमध्ये आहे. चंदन असा एक तस्कर होता, वीरप्पन, मेला नाही, मारला त्याला, मारला. पण संतांना चंदनाची उपमा दिली. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन. किंवा.